बराच काळ काम करतोय नाटकात, सिनेमांमध्ये, सिरीजमध्ये, पण मी कधीच मुंबईत यायचं धाडस केलं नव्हतं, कारण मला खूप भीती वाटायची की मुंबईत आल्यावर जर काम नसेल तर काय करणार ना. आणि म्हणाले, मला तर तू हवाच आहेस आता.
सुयशच्या मते यशाची व्याख्या काय?
अरे बापरे.
रंगभूमीवर नवीन नाटक येत आहे आणि सुयश आपल्यासोबत आहे. सुयश, गिरकी या सिनेमातल्या भूमिकेचं तुझं खूप कौतुक होत आहे, तर ही अशी कोणती गिरकी आहे की डायरेक्ट तू चंद्रकांत कुलकर्णी सरांसोबत काम करतोयस आणि भूमिकेविषयी आणि काम कसं मिळालं तुला याविषयी?
Thank thank you. पहिल्यांदा तुम्ही गिरकीचं नाव घेतलं, मला खूपच छान वाटतंय, कारण तो खूपच प्रायोगिक सिनेमा होता. तो इफ्फी मध्ये होता, पिफ मध्ये होता, बऱ्याच फेस्टिवल्स मध्ये होता, आता ए I F F ला होता आणि बऱ्याच ठिकाणी त्याचं कौतुक होतंय आणि तुम्ही तो लक्षात ठेवलात आणि त्याबद्दल बोललात, सो खरंच thank you. So he this twelve ही गिरकी माझ्या आयुष्यात अशी आली की एक एकतर मी बराच काळ काम करतोय नाटकात, सिनेमांमध्ये, सिरीजमध्ये, पण मी कधीच मुंबईत यायचं धाडस केलं नव्हतं, कारण मला खूप भीती वाटायची की मुंबईत आल्यावर जर काम नसेल तर काय करणार ना. आणि I can't sit like मी तीस दिवस बसू नाही शकत, काहीतरी सतत घडायला पाहिजे. बरं, इथे मला रोज कोणी भेटतील असंही नाही. सो मी पुण्यातच होतो, काम करत करत पुण्यातच राहत होतो आणि out of nowhere one fine day सरांचा फोन आला आणि सरांची आणि आमची ओळख होती. ते माझं नाटक पाहायचे किंवा मला पाहायचे, त्यांच्या पुस्तकांच्या प्रकाशनाला मी असायचो, इकडे तिकडे असायचो. या सगळ्यात मग त्यांनी फोन केला आणि मला म्हणाले की काय करतोय सध्या, कुठे आहेस? मी म्हटलं पुण्यात आहे. मग येऊ शकतोस का मुंबईत भेटायला? मी म्हटलं हो अगदीच, म्हणजे आत्ता निघू शकतो मी. कारण चंद्रकांत कुलकर्णी सरांचा फोन येणं स्वतःहून आणि ते स्वतः पर्सनली बोलणं आणि ते म्हणतायत की मी नाटक करतोय आणि तुला करायला आवडेल का, मला असं झालं की कोणाला नाही आवडणार, म्हणजे कुणालाही आवडेल, कारण ॲज I said की चातकासारखी वाट पाहतात लोक त्यांच्या नाटकात कामं करायला. So I am very fortunate की त्यांचा फोन आला, त्यांना असं वाटलं की त्यांच्या नाटकात मी असावं. क्षितिज दादांनी ते नाटक लिहिलंय. क्षितिज दादा आणि मी खूप काळापूर्वी आम्ही मित्र होतो आहोत, पण खूप काळापूर्वी लाईक दोन हजार तेरा चौदा अराउंड तो मला म्हणाला होता की आपण कधीतरी काम करूया एकत्र, पण ते त्यासाठी दहा वर्ष जावी लागतील असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि ते घडलंय.
वा
सो आणि मी आलो, अर्थात ते म्हणाले की आपण एकदा वाचून बघूयात, जर त्यांना पटलं तर.
वा
आणि मलाही असं झालं की ऍब्सोल्युटली.
बरोबर.
मी आलो, आम्ही वाचलं स्क्रिप्ट आणि त्यांनी मला विचारलं की आता काय करायचं.
वा
मी म्हटलं तुमचा कॉल आहे, म्हणजे तुम्हाला जर बरं वाटलं असेल तर मला म्हणजे आवडणारच आहे.
क्या बात.
It is all about you की तुम्हाला कसं वाटतंय. ते म्हणाले मला तर तू हवाच आहेस आता. आणि त्यांना ते खूप आवडलं, हे मला खूप आवडलं. आणि मग मग मी मुंबईत दोन दिवसात आलो आणि तालमी सुरू झाल्या.
क्या बात.
सो ही खूप असं ऍक्सिडेंटली घडलंय, पण खूपच काय सोनेरी पान आहे.
हा, वा. अं, तुझा प्रवास मी वाचलाय, पाहिलाय, तर तुझा दहा बाय दहाच्या खोलीमधून आणि थोडासा खडतर प्रवास आहे, तर सुयशच्या मते यशाची व्याख्या काय?
<laughs> अरे बापरे, मला असं वाटतं की ना सातत्य, कन्सिस्टन्सी is the key आणि तुम्ही सतत करायला पाहिजे. म्हणजे मी जर त्या दहा बाय दहाच्या घरात राहून चार वर्षांनी स्ट्रगल करून मला असं वाटलं असतं की नाही वर्क होते आणि आपण सोडून देऊयात कारण घरात पैसे लागतायत, आणि मग ते ते you know पळवाटीचा मार्ग फार सोपा असतो की हे नाही जमत आहे हे सोडूया आणि सोपं पकडूया की मला कुठेतरी पंधरा हजाराची नोकरी, वीस हजाराची नोकरी सहज मिळाली असती, काय चाळीस हजाराची नोकरी मिळाली असती, पण ते सोपं होतं. पण ती वीस हजाराची नोकरी करून मी इथे आयुष्यात कधीच पोहोचू शकलो नसतो, नेव्हर. सो मी तो मार्ग सोडला नाही. As I said, consistency is the key. सातत्य आणि रोज रोज करणं, रोज करणं, रोज करणं is the key. मला नेहमी नाटक करताना, प्रायोगिक नाटक मी बऱ्यापैकी केलंय, तर नेहमी असं व्हायचं लोकांचं की काय म्हणजे काय तेच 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 तेच, कोणीच नाही, काहीच नाही ऑडियन्स.
वा.
पण मला असं वाटतं की ते बारा पंधरा वर्ष काम केल्याचं हे फळ आहे की आज मी इथे उभा आहे आणि या कंपू सोबत काम करायला मिळतंय is the thing.
तुझी दिग्दर्शक म्हणून पण एक वाटचाल आहे की तू शाळेत मला वाटतं अ, नोकरी करत असताना लहान मुलांची नाटकंही बसवलेली आहेस. तर तुझा दिग्दर्शीय अनुभव, दिग्दर्शकीय अनुभव आणि चंद्रकांत कुलकर्णी सरांचा दिग्दर्शन याच्यात काय शिकायला मिळालं तुला, की एक दिग्दर्शक म्हणून काय शिकायला मिळालं?
हो, खरं तर म्हणजे मी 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 फक्त एकतर अगदी छोट्या मुलांचीच नाटकं नाही बसवली. मला एक दोन वर्षांपूर्वी झीला नॉमिनेशन होतं, झी अवॉर्ड्सला. मागच्या वर्षी माझ्या नाटकाला बेस्ट म्युझिक आणि बेस्ट लाईट असं झी अवॉर्ड आहे, म्हणजे मी बसवलेल्या नाटकाला. डिफरन्स असा आहे की ह्या माणसाकडे जी जादू आहे ना शब्दांची आणि गळ्यातली, ते सूर हा शब्द बोलतात की सूर नाही लागला तुझा, सूर नाही लागला. परवा आम्ही इथेच तालीम करत होतो आणि कसा हा शब्द होता, फक्त कसा कसा, तर तो साधारण वेगवेगळ्या पन्नास प्रकारे आम्ही म्हणून पाहिला आणि तो मला जमेच ना, जमेच ना, त्यांना जो सूर हवा होता तो येईच ना. आणि पण ते पण मागे हटत नाही, त्यांनी माझ्याकडून तो काढून घेतला कसा. <laughs> सो आणि माझी स्क्रिप्ट जर बघाल ना तुम्ही तर ती पूर्ण पांढरी स्क्रिप्ट अख्खी काळी झाली.
अच्छा.
सो जरीही माझा सीन नसेल तरीही मी स्क्रिप्टवर सतत लिहित असतो, सतत.
वा,
सो ती स्क्रिप्ट जर कोणी उघडली तर त्याच्यामध्ये साधारण दोन पाच लाखाचा ऐवज असेल आता जर मी वर्कशॉप घ्यायला सुरू केलं तर. <laughs> सो हा खूप ह्यूज डिफरन्स आहे आणि ते काही कम्पॅरिझन होऊच शकत नाही.
क्या बात आहे. वा. तुझे केस एक तुझ्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे.
<laughs>
<laughs> तर अ, या केसांचा झालेला फायदा आणि तोटा हे दोन गोष्टी आम्हाला सांग.
अरे बापरे, फायदा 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 माहित नाही खरं मला. आत्ताच खरं मगाशी तालीम झाल्यावर मगाशी जेवताना सर म्हणाले की तुझ्या केस म्हणजे तुझं युएसपी आहे की त्याच्यात तू कलाकार वाटू शकतोस, तू पेंटर वाटू शकतोस, तू आर्टिस्ट वाटू शकतोस. हा मे बी फायदा असेल की एखाद्या मेकरला, फिल्म मेकरला किंवा दिग्दर्शकाला बघताना वाटत असेल की अरे हा हा ऍक्टर आहे. पण मला असं वाटतं की कधी कधी तोच तोटा पण आहे की काय, कारण जनरली आपल्याकडे जो जो एक चौकटीचा सिनारिओ आहे की अशा केसांचा मुलगा म्हणजे वस्तीतला असेल किंवा सावळा मुलगा आहे म्हणजे मग तो जरा गुंड प्रवृत्तीचा असेल. ही जी एक काहीतरी घाणेरडी आपल्या डोळ्यावर बसवलेलं आहे ते तो एक तोटा आहे खरं असं मला वाटतं की बाकी काही तोटा माहिती.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुला या भूमिकेसाठी आणि भूमिका या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you, thank you, please.
एक फोटो काढून घे, फोटो घे. अच्छा अच्छा.